राधानगरी तालुक्यातील पनोरे येथील श्रीमंती हरी रेवडेकर या त्र्याहत्तर वर्षीय वृद्धेचा सात सप्टेंबर रोजी गोबरगॅसमध्ये मृतदेह आढळला होता. सदर महिलेच्या डोक्यात मारहाणीच्या खुणा दिसून आल्याने हा घातपाताचा प्रकार असण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. अखेर राधानगरी पोलिसांकडून या खुनाचं गूढ उकललं असून चोरीच्या उद्देशाने मारहाण करून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह गोबरगॅसमध्ये टाकल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणात पनोरे गावातीलच अभिजित मारुती पाटील आणि कपिल भगवान पातले या दोघांना संशयित म्हणून ताब्यात घेतलं होतं. या दोघांनी गावातील गणेश विसर्जन मिरवणुकी दिवशी महिलेच्या अंगावरील दागिने चोरण्याच्या उद्देशाने तोंड दाबून दागिने काढून घेत असताना सदर महिलेने प्रतिकार केला म्हणून तिचा खून करून दागिने काढून घेऊन मृतदेह शेजारील गोबरगॅसमध्ये टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला अशी कबुली या दोघांनी दिली आहे. या गुन्ह्याचा तपास राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रणाली पवार यांनी पोलीस अंमलदार खामकर शेळके यांनी केला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.